चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड इथं एका मतिमंद मुलीवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. नागभीडच्या नवीन बसस्थानकातील प्रसाधनगृहात घडलेल्या या संतापजनक घटनेनंतर आरोपीच्या साथीदारांनी व्हिडिओ तयार करून तो सोशल media वर व्हायरल केला. या प्रकरणी पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. ही संतापजनक घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. मात्र हा व्हिडिओ सोशल media वर व्हायरल होताच नागरिक संतापले. या घटनेविरोधात भाजप कार्यकर्त्यांसह नागभीड शहरातील शेकडो नागरिकांनी पोलिसांकडे धाव घेतली. तसंच आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी केली. व्हिडिओ तपासल्यानंतर पोलिसांनी अनेक पथकं तयार करून पीडितेचा शोध घेतला. तसंच या घटनेतील पाचही आरोपींना अवघ्या चोवीस तासात ताब्यात घेण्यात आलं. राज्यभरातील महिला विरोधी गुन्ह्यांच्या घटना पाहता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी ही बाब गांभीर्यानं घेत तपास सुरू केला आहे.